हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? तर मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. इकडे आहे ना सकाळची चाललेली आहे माझी स्वयंपाकाची तयारी आणि आज स्वयंपाक आहे साधा सिंपलच आहे. आज टिफिनसाठी बनवणार होते ती म्हणजे ओल्या घेवडा आहे ना आपला, भोगीची भाजी असते ना त्या टाईपमध्ये बनवणार होती. फक्त हरभरे वगैरे नव्हते त्यामुळं थोडक्यामध्ये बनवणार होते. तर घेवड्या शेंगा आहेत ना तर त्या आदल्या दिवशी सोलून घेतल्या होत्या आणि इकडं आहे तर ते बटाटा आहे तर तो त्याची साल काढून घेते आणि तो पण त्यामध्ये टाकून घेते. फक्त नंतर वांगं विसरली मी टाकायची, पण तसं काही गरज नव्हती वांगं टाकायची. जेवढं आहे साहित्य तेवढ्यातच तेवढ्यातच बनवलं तरी चालू शकतं. तर इकडं आहे तर ते बटाटा मी आहे तर तो चिरून घेतला. आता याच्यामध्ये तुम्ही जर जो हरभरा असतो ना वाळलेला तर तो भिजवून टाकला ना खरंच याची चव आहे ना एक नंबर लागते. आता या भाजीसाठी आहे ना तुम्हाला कारळा लागतील, कारळे भाजून मग ते छान त्याची पूड करून तुम्ही त्यामध्ये टाकायची. आता याची रेसिपी ऑलरेडी मी संक्रांतीचा व्हिडिओ आपला होता भोगीचा त्यावेळेस शेअर केलेला आहे, त्यामुळे तिथे जाऊन चेकआउट करा कारण खूप छान लागतं. शेंगदाण्याचा कूट टाकायच्याऐवजी हे टाकायचं कारळ्याचा कूट करून टाकायचा. इकडे आहे ना ही घेवड्या शेंगा सोलून घेतल्यात, त्यामध्ये गाजर, थोडे शेंगदाणे आणि बटाटा टाकलाय साल काढून बारीक चिरून आणि आपल्या घेवड्या शेंगा हे असं एवढं आहे. तर आता हे कुकरला एकच शिट्टी करून घ्यायची, जास्त करायची नाही, लगेच शिजतो घेवडा, किंवा हे तुम्ही डायरेक्ट केलं तरी चालू शकतं, पण मी एक शिट्टी करून देते कारण चव खूप छान लागते, वेगळेच एक चव त्याला येते त्यामुळं. आता इकडे आहे ना एका साईडला मी शि कुकर शिट्टी होईपर्यंत कणिक ती मळून घेतली आणि कणिक आहे तर ती कमीच करणार मळून घेतली कारण नंतर दुपारी थोडा भात लावणार होते त्यामुळं. मग आहे तर ते बाकीचं आवरायला घेतलं, ते म्हणजे बदाम सोलायला घेतले. काय होतं जेणेकरून मग नंतर ते एकाला दुसरं काम होऊन जातं, कुकरची शिट्टी बंद होईपर्यंत ते काय मी आता बाकीचं करू शकत नव्हती त्यामुळं, म्हणून इकडे तर ते बदाम सोलायला घेतले आणि नंतर मग भांडी वगैरे आहेत ना ते सगळी मांडून घेतले. आता इकडे ना माझं सगळं आवरलं, चपात्या वगैरे झाल्या. इकडे तर ही बघा भाजी तयार झालेली आहे आणि दिसताना किती सुंदर दिसते. खूप छान शिजवून घ्या आणि कारळ्याचा कूट टाका, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, खूप छान लागते भाजी. तुम्ही फक्त आता याची रेसिपी श बघा जाऊन, त्या प पद्धतीने केली ना तरी चालू शकते. आता इकडे ना मटकी चांगली भिजत घातली होती तर त्याला चांगली भिजली होती म्हणजे तसे. मग नंतर इकडं त्याला उन्हाळ्यात कसं जास्त वेळ पाण्यात पण ठेवणं शक्यतो हे होत नाही, आवश्यकता नसते कारण वास लागतो, त्यामुळे मी बांधून लवकरच ठेवलेली. मग दुसऱ्या दिवशी परत ही मटकी बघितली तर छान मोड आले होते त्याला, मग कापडामधून काढून फ्रीजमध्ये ठेवून दिले, बाहेर काय ठेवणं उपयोगाचं नव्हतं कारण चिकटपणा तयार होतो त्याला त्यासाठी.
आता इकडे तर ते ह्यांचा टिफिन भरायला घेतला. म्हणजे कसं हे काम उरकलं की मग एकदम रिकामं आपण नाश्ता वगैरे आपला होऊन जातो नंतर, म्हणून त्यांचा डबा वगैरे भरून घेतला. आणि बाकीचं आहे तर ते मग माझं बाकीचं जी देवपूजा वगैरे आहे तर ती मी करून घेतली नंतर. आता हे काम झालं की एकदम आपण निवांतच असतो. आता इकडे ना काकूने ना नाश्ता दिला होता हा असा, म्हणजे इडली वगैरे होतं, सांबर चटणी, तर ते होतं. मग नाश्ता करायला तनयला दिला, बोलवलं, खेळायला गेलं तर आवरून सगळं, मग त्याला बो नाश्ता करायला बोलवलं. नंतर मी आहे तर ते नाश्ता करून घेतला. आता दुपारी आहे ना सगळं काम आवरलं आणि नंतर उन्हाळा आहे त्यामुळे तहान सारखी लागते, पाणी पण सारखं पिऊ वाटतंय, मग भूक पण नव्हती, मग नाश्ता केला त्याच्यावरच, नंतर काय जेवणच केलं नाही असं झालं. आता इकडे तर ते तण्याची बॉटल पण भरून ठेवली त्याच्यासाठी. आता संध्याकाळी आहे ना पाच सहा दरम्यान दुपारी मी हे केलं होतं, खारी शंकरपाळी, म्हणजे गव्हाच्या पिठाच्या केल्या होत्या. तुम्ही याला नम नमकीन शंकरपाळी पण म्हणू शकता. याची रेसिपी आहे ना ती मी आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तिथे जाऊन आहे ना चेक करा नक्की तुम्ही आणि ह्या पद्धतीने करून बघा, खरंच खुसखुशीत एकदम भारी होते ही शंकरपाळी. तर व्हिडिओ आहे तर तुम्ही अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन चेक करा आपल्या चॅनलवर. आता इकडे ना माझं आवरायचं होतं, मी थंड करायला ठेवलं होतं हे शंकरपाळ्या, तर त्याचं चाललं होतं खायचं आणि त्या कळालं व्हिडिओ चालू आहे तर लगेच लपून बसला. मग नंतर आहे ना इकडं तेल वगैरे होतं तळलेलं, तर ते मला काढायचं होतं शक्यतो, त्यामुळे ते थंड व्हायला ठेवलं होतं. मग थंड झालं की मग नंतर तेल काढायला घेतलं आणि तण्याला इकडे चार, मग त्यात म्हटलं त्याला नको खाऊ तसं, डिशमध्ये घेऊन खा, मग त्याला डिशमध्ये खायला दिलं. आणि इकडं तेल आहे ना तर ते काढून घेतलं, लगच्या लगे भांडी घासले की बरं पडतं, कारण असं काय बन बनवलं ना की भांडी पण आपली जास्त पडतात, त्यामुळं म्हणून तेल वगैरे लगेच काढून घेतलं आणि kitchen ओटा लगेच साफ करून घेतला, जास्त वेळ ठेवला नाही, काही एवढा खराब झाला नव्हता, पण थोडे जरी तेलाचे डाग पडले असतील आणि तसंच ठेवलं आणि संध्याकाळी तिथं स्वयंपाक केला तर तसेच काळे डाग पडतात, म्हणून आहे ना जिथले तिथं लगेच क्लीन करून ठेवलं. आणि भांडी होती जरी जास्त नसली तरी तेवढीच भांडी घासून ठेवली ना बरं पडतं, एकदम छान वाटतं आणि kitchen एकदम स्वच्छ वाटतं. त्यासाठी सगळं माझं झालं. आता इकडे आहे ना भांडी क्लीन करून झाले की हे जे शंकरपाळ्या आहेत, खारी शंकरपाळ्या आपल्या, त्या मी माझा खाऊचा डबा आहे तुम्हाला माहीत आहे, मी त्यामध्ये लाडू वगैरे ठेवते, तो रिकामाच झाला होता. मग असं दुपारच्या वेळी किंवा चहामध्ये खायला ही शंकरपाळी खूप सुंदर लागते, म्हणून म्हटलं आता खूप दिवसांनी बनवली होती, मग म्हटलं आता डबा पण रिकामा होता, मग डब्यामध्ये थोडासा भरून ठेवावा म्हणून डब्यामध्ये सगळं थंड झाल्यावर भरून ठेवलं. आणि थोड्याशा आता ह्या ह्या शंकरपाळ्या आहेत ना, खारी शंकरपाळ्या किंवा नमकी नमकीन शंकरपाळ्या या आपल्याला चहासोबत खूप सुंदर लागतात, कारण एकदम खुसखुशीत झाल्या होत्या, एक नंबर झाल्या होत्या. आता थंड झाल्यावर मी भरून ठेवल्या, गरम गरम काय भरून ठेवल्या नाहीत. आणि राहिलेल्या शंकरपाळ्या आहेत ना थोड्याशा त्या खायला आणि मग नंतर थोड्या काकूंना पण दिल्या. आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाला लागली तर काय व्हिडिओ शूट करत बसली नाही, लेट झाला होता म्हणून. मग संध्याकाळी बेत होता तो म्हणजे मिसळ पावचा. खूप मिसळ पाव मिसळ बनवली दिसते तुम्हाला, तुम्ही म्हणाल दोघंच आणि एवढी का बनवली, तर काकूनी इडली दिली होती. मग ते रिकामं ताट आपण कसं द्यायचं, आपण तसं देत नाही. आणि मी पण मी तर कधी देतच नाही तसं रिकामं, साखर का होईना साखर तांदूळ त्यामध्ये देते. म्हणून संध्याकाळी म्हटलं मिसळ बनवूया. कंटाळा पण आला होता म्हणून शॉर्टकटमध्ये आपला मिसळचाच बेत केला संध्याकाळी. इकडं आहे तर ते सगळं कांदा वगैरे चिरून ठेवला. आता हे पाव आणि त्यांना म्हटलं पहिलं पाव आणून द्या, म्हणजे माझं बाकीचं उरकेल सगळं. म्हणून ते पाव घेऊन येस तोपर्यंत मी सगळं कांदा कोथिंबीर वगैरे चिरून ठेवली. आणि लिंबू काय संध्याकाळी मिळालं नव्हतं मला, म्हणून कांदा आणि कोथिंबीर तेवढी चिरून ठेवली आणि सगळं kitchen लगेच्या लगे आवरून घेतलं. कारण कसं लवकर झालं होतं तसं स्वयंपाक माझा आठ सव्वा आठपर्यंत, पण काकूंचं जेवण लवकर असतं म्हणून त्यांना म्हणलं आपलं देऊया. मग इकडं त्यांनी दिलेली इडली तर त्याच ताटामध्ये मग मी त्यांना इडली मस्तपैकी असं इडली मिसळ असं सगळं आहे तर ते भरून दिलं त्यांना. छान असं डेकोरेशन वगैरे असं करून मस्तपैकी, कारण बघूनच त्यांच्या तोंडाला पाणी सुटणार आहे असे झाले होते आपले मिसळ खरं तर. आता इकडे आहे ना तीनला घेऊन आले होते, म्हणजे सहा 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 अशा दीड डझन घेऊन आले होते. आम्हाला एक डझन साठ मग सहा आहेत तर ते काकूंना दिले पाव. आता गरम करत काय बसले नाही मी, म्हणून म्हटलं आपलं लगेच भरून द्यावं, कारण नंतर ताट द्यायला खूप उशीर झाला होता म्हणून फरसाण पण आणलं होतं त्यांनी. मग वाटीमध्ये फरसाण दिलं एका साईडला, एका साईडला फरसाण दिलं, नंतर पाव होते ते दिले, कांदा आणि मिसळ आहे तर ती भरून दिली आणि छान असं त्यांचं ताट पण करून दिलं होतं. आता काय झालं, गुरुवार होता, पण गुरुवारी मला काहीच हे क आता गुरुवार जरी असलं तरी आता मला काय नव्हतं जायचं मंदिरामध्ये, त्यामुळे मग मी घरीच थांबले आणि मग तनयन दोघं मंदिरामध्ये जाऊन आले. इकडे तर ते म्हटलं मी तोपर्यंत बाकीचं तरी कामं आहे तर ते आवरून घेते मग, कारण कपड्याच्या घड्या वगैरे असतात, बाकीचे पण कामं आवरायचे असतात, पाणी पण होतं ते पण भरायचं होतं, मग ते पण भरून म्हटलं घ्यावं. आणि ताट वगैरे काय क लगेच काय करणार नव्हती. आणि पाव वगैरे आहेत तर ते नंतर म्हटलं गरम करून घ्यावे पाव, येईपर्यंत अंदाज येतो किती मिनिटांनी येतील वगैरे काय, त्यानुसार मग मी पाव वगैरे गरम करायला घेतले मला आम्हाला. आणि बाकीचं मग मी जे कपड्यांच्या घड्या आहेत ना, काय पाणी वगैरे असेल भरायचं ते भरून घेतलं. जेवायला वगैरे खाली ताटं वगैरे आपण मांडून घेते ते मांडून घेतली, कारण नंतर मग भूक पण लागली होती खूप, कारण दुपारी इडली दिल्या इडली होती दिली होती आणि इडलीवरच नाश्ता केला होता. इडलीनं पोट कसं गच्च होतं, मग दुपारी काय जेवण केलं नाही. आणि मग नंतर संध्या दुपारी जेवण न केल्यामुळे संध्याकाळी लवकर भूक लागली म्हणून म्हटलं पटकन आवरून घ्यावं. आणि मग इकडं मग छान बघू शकता तुम्ही ताट कसं तयार केलं आहे. ताटामध्ये काय पाव बसत नव्हते तरी थोडे थोडे असे एकावर एक ठेवून दिले.
आता कसं मुलांना सुट्टी वगैरे लागलेली आहे, त्यामुळं कसं थोडं थोडं हळूहळू निवांतच चाललेलं असतं. मग तनयचं पण तसंच झालं होतं. तनय जेव्हा माझा स्वयंपाक चालू होता तोपर्यंत तनयचा मी होमवर्क आहे ना तर तो करायला घेतला होता. मग होमवर्क म्हणजे कसं, सॉरी होमवर्क नव्हता, आपला घ अभ्यासच थोडासा घेतला, कारण मुलांची रिव्हिजन झाली पाहिजे. मग परत ते विसरलं की स्कूलमध्ये जाताना एकदम अवघड होईल, त्यासाठी मग थोडं थोडं का होईना त्याचा थोडा थोडा घरी अभ्यास घेतला. परत विसरलं की मग परत पहिल्यापासून सुरुवात नको त्यासाठी. आणि तो तसाच पसारा ठेवून गेला होता. थोडेसे आज एचे एचे जे हे आहेत वॉवेल्स, ए वॉवेल्सचे सगळे वर्ड्स लिहून घेतले होते, त्याच्याकडून मी करून घेतले होते. चला विसरला तर नाही तो, खूप छान केला होमवर्क आणि अक्षर पण छान आता काढायला लागला आहे. नंतर इकडं आहे तर ते सगळं आवरून घेते, कारण थोडा वेळ होता त्यामध्ये, कारण तनय आणि हे दोघं मंदिरामधून येईस तोपर्यंत वेळ होता. मग नंतर जेवण झाल्यावर एवढं सगळं आवरायचं म्हणल्यावर कंटाळा येतो. मग आता दुसऱ्या दिवशी काय केस वगैरे धुवायचे होते. मग जरी दुसऱ्या दिवशी केस धुवायचे असले तरी मी काय आदल्या दिवशी तेल लावत नाही. नेहमी मी केस ज्या दिवशी धुवायचे आहे त्याच्या एक तास एक तास आधीच लावते. मी आदल्या दिवशी कधीच तेल लावत नाही, आठवड्यातून एकदाच लावते तेल किंवा दोनदा असं लावते. फक्त आतून जे मुळं आहेत ना त्यालाच फक्त लावते आणि शेंड्याला. तर छान अशी पोणी वगैरे बांधून घेतली. आता केसांची लेंथ पण खूप वाढले, छान वाटत आहेत, जरा थोडेसे पातळ झालेत पण त्यातले त्यात थोडे दाट झालेत, पहिल्यापेक्षा तरी दाट झालेत. तोपर्यंत म्हटला वेळ होता तोपर्यंत म्हटलं पोणी तरी आपण बांधून घेऊया, मग परत खूप उशीर होतो त्यासाठी. तर चला हा होता आजचा व्लॉग, इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.